नमस्कार, मी योगेश खुटवड, पुरंदर तालुका शिवसेनेचा महावितरणचा समन्वयक. आज मीडिया पुढं यायचं असं कारण की कोडीत ते मरीआई मंदिर, त्याचप्रमाणे चांबळी, कोडीत, नारायणपूर या मार्गावर प्रचंड जीव घेणे मोठमोठे असे खड्डे पडलेत. या संदर्भात मी स्वतः असेल अनेक वेळा सार्वजनिक बांधकाम विभागाशी पत्रव्यवहार केला, अनेक वेळा दहिवाल मॅडम असतील, त्याचबरोबर त्यांचे सर्व अधिकारी असतील यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. मी असेल किंवा आसपासचे ग्रामस्थ असतील गावातील, या सर्वांनी देखील बऱ्याच वेळा स्वतः पत्रव्यवहार केला किंवा अनेक वेळा संपर्क साधून देखील सदरील मार्गावरील खड्डे बुजवले नाहीत. या सर्व आसपासच्या ग्रामस्थांचा विचार करता मी स्वतः सार्वजनिक बांधकाम विभागाला गेल्या 8 ते 10 दिवसापूर्वी उपोषणाचं एक पत्र दिले. उपोषणाचं पत्र दिल्याच्या नंतर ना त्याला काहीतरी प्रतिसाद मिळेल ही बाब माझ्या मनात होती, परंतु सार्वजनिक बांधकाम विभागात या शेतकऱ्यांची दळणवळण जे महत्वाचं आहे या सदरील रस्त्यांवर, त्याचप्रमाणे विद्यार्थी असतील, चाकरमाने असतील किंवा शेतकरी प्रचंड प्रमाणात आपला वाहतूक किंवा ये जा करण्यासाठी आपला शेतातील माल सासवड बाजारात नेत असतो. या सर्वच गोष्टींचा विचार करता सार्वजनिक बांधकाम विभाग पूर्णपणे झोपलंय. खऱ्या अर्थानं पाहिलं म्हणलं की स्वाती दहिवाल, उपअभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग यांचं या आपल्या विभागात कुठल्याही प्रकारचं लक्ष नाहीये. या सर्वच गोष्टींचा विचार करता मी पुढील आठवड्यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर उपोषण करणार असून त्या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागास प्रांत अधिकारी मॅडम असतील, आदरणीय तहसीलदार साहेब असतील, DYSP असतील किंवा पोलीस निरीक्षक असतील, या सर्वांनाच एक उपोषणाचं मी उपोषण करणार असं एक लेखी पत्र दिलं आहे. या माझ्या उपोषणाच्या दरम्यान काही अनुचित प्रकार घडल्यास या अनुचित प्रकारास संपूर्णपणे सार्वजनिक बांधकाम विभाग जबाबदार असेल, याची सर्व जबाबदारी सार्वजनिक बांधकाम विभागाची असेल. धन्यवाद.